Smart Ahmednagar News.
विद्यालय बिजवडीयेथे ॲनिमिया मुक्तशाळा अभियान, 465 विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी संपन्न. सोमवार दिनांक 24/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता महात्माफुले विद्यालय बिजवडी या शाळेतील विद्यार्थ्यांची कर्मयोगी शंकररावजी पाटील भाऊ यांच्या 101व्या जयंतीनिमित्त अंजली माशेलकर फाउंडेशन, स्वरूप वर्धिनी आणि शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने ॲनिमिया मुक्त शाळा अभियान शालेय मुलामुलींसाठी निशुल्क हिमोग्लोबिन, BMI, उंची, वजन, विद्यार्थ्यांना ॲनिमिया होऊ नये म्हणून ही आरोग्य तपासणी करण्यात आली. आरोग्य तपासणीवेळी शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार तुषार रंजनकर, विश्वस्त अरविंद गारटकर, ट्रस्टचे मार्गदर्शक हमीदभाई आत्तार, ट्रस्टचे दीपक जगताप, सागर कांबळे, शंकरराव पाटील प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख महादेव चव्हाण सर, गौरी राठोड, सानिका फुलारी, वॉर्डबॉय आनंद नलावडे, शिवाजीराव गोफणे, कोपीवरच्या शाळेचे प्रमुख भारत बोराटे सर, महात्माफुले विद्यालयाचे मुख्याध्यापक विकास फलफले, काळे CM, Mengal BG, Sakhare PM, Pol KM, Jadhav SS, Mane RH, Mali SB, Hubale SB, Zagade madam, Kachare madam, Galande madam, Jadhav madam, Padalkar madam. Anaemia मुक्त शाळा या उपक्रमासाठी स्वरूप वर्धिनी या संस्थेतर्फे आयोजन करण्यात आले होते. यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष शिरीष पटवर्धन, संस्थेचे कार्यवाहक विश्वास कुलकर्णी, योगेश तांबट, रविराज पाटील, बापू शिंदे, संजय तांबोळकर, निशिकांत भालेराव, प्रसाद महाजन, विठ्ठल शिंदे, राहुल जोशी, प्रताप गुडुकडे. यावेळी 465 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.